भारतीय स्वातंत्र्याचा 79व्या स्वातंत्र्य दिवस आज विभागीय आयुक्त कार्यालयात साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडला.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जिल्हावासियांना शुभेच्छा देत सर्वच क्षेत्रात दर्जेदार विकास करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. यावेळी पोलीस दलातील तसेच विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचारी, माजी सैनिकांचाही सेवा सन्मान करण्यात आला. यासह विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांची भेट महत्त्वाची दिसली. यावेळी दोनही शिवसेनेच्या नेत्यांनी एकमेकांना वाकून हस्तांदोलन केले. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. तर जिल्ह्यातील आणि विभागातील प्राथमिक माहितीनुसार 8 आंदोलकांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळे विभागीय आयुक्त कार्यालयावर कडक बंदोबस्त ठेवण्यात आल्याने कोणतीही अप्रिय घटना घडली नाही. परंतु उपोषणकर्ते आणि आंदोलकांनी आपल्या उपोषणस्थळी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संपूर्ण विभागीय आयुक्त कार्यालयावर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.